नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आणखीन एका नवीन आणि छानशा. पाय पडा आता. <laughs> आत्ताच आमचं आवरलं आणि आत्याची मामाची पूजा झाली, दादाची पण पूजा झाली. तर आता आम्ही दोघं पूजा करून घेतो आणि त्यानंतर करणार आहे श्रद्धा आणि शौर्यची पूजा. तर इकडे पूजा वगैरे अशा प्रकारे मांडून घेतली आणि बाहेर दिवे वगैरे देखील लावले आहे. तर चला पूजा करून घेऊ. चला
दादा विसरले होते कुंकू लावायचं, तर ते आलेले आहेत. चला.
का नुसती लावायची?
नुसतं
मग कॅमेरा बंद कर ना.
पूजा करा ना.
तांदूळ राहिले का? इकडं आलं कुंकू.
ते सोफा तिकडे असतो पलीकडे, बसता आला असतो बरं नीट.
अलीकडे या तुम्ही थोडं.
तांदूळ व्हायचे ना कुठं अजून तिथं लक्ष्मीला का?
नाही, माझा फक्त व्हिडिओ चांगले ते <laughs> फोटो नाही येत.
ए, फोटो घ्या आमचा.
माझ्या ह्याच्यात सगळे सेटिंग बदलली.
इकडे पहा बरं फोटोसाठी.
ओ उभं राहा, उभं राहा.
उभा राय.
काय अजून एकच पोरगी झाली तुला, अजून काय भरपूर हे.
हा लय मात्र झाले त्या हातात.
हा ना.
हो, तुम्ही व्हिडिओ काढता का फोटोचाही?
व्हिडिओ.
इकडे पहा. याच्यात निघतो का नाही तेच काय ना मला.
सगळी त्यांनी साडी साडी घातल्या.
त्यांच्या सासू वारलेले.
मग आम्ही आम्ही जुन्या
ते ते मोबाईल
तू राय ना, एक फोटो घे.
चल ना.
मागच्या दिवाळीला आपली लखुबाई होती, बाबा संग फोटो तर घे.
मग तुला म्हणायचं काय नेमकी?
नेमकी
ए फोटो चालू कर तुझं.
बाबा.
हात टाक रे.
हा.
हा आता करा शुभ राहिला भाऊ. कोमल तुझं तू लय वर गेला असतं, थोडं खाली कर. हा म्हणजे इतकं खाली नाही का आता, थोडं त्याच्या लेवलला कर ना.
नॉर्मल कर.
हा
इथे चालू आहे.
हा, आता एकमेकाकडे बघा दोघं जण.
बाप
खरंच बघ ना, खरंच बघ.
हे बघत आहेत एकमेकांकडे.
आता
एक शॉट मोटर भेटली हो आमची.
हो, यांचा फोटो व्हिडिओ भारी उराला, व्हिडिओ भारी होतो.
आता एकमेकाकडे बघा.
झालेली आहे ती फोटो आमची.
अरे आता काढा.
असं का?
अरे तुम्ही आईन फोटो टायमाला
काय मला
थांबा ना हो.
ही ही करता.
काय आता झालं ना.
इकडून या तुम्ही.
श्रद्धाचा लईच हसरा निघाला बाई फोटो तेव्हा. हम्म.
पोरांना ताण आहे त्याच्यामुळे अशी.
तर पूजा वगैरे करून झाली आणि आता इकडे आल्या होत्या वैशू. आता इकडे बघा हो, छोट्या सासू, छोट्या नाही मधल्या सासूबाई.
ओ काकी, काढा हो माझ.
तुम्हाला काय म्हणायला लागन, मधल्या बाई, मधल्या बाई, त्या छोट्या बाई आणि ह्या मोठ्या बाई.
काय बर बर.
आता <laughs>
काकी.
अं.
इकडे जलते दिए जी काय जलते दिए चालू आहे. सकाळचा एक व्हिडिओ टाक पट हे टाकायला लागत.
हे इथं कोमल ते.
तेव्हा काकून अण्णा.
या काकू मला दोन मिनिटं या.
मग हे जे उक्ते घेणार होते ते डाऊन
तुम जेवण झाले?
व्हायचे ना अजून,
गेलेले असते.
असं होय.
भजे काढायचे मला असं प्लेट काढलं पूजा पुरता.
हर्षल कुठे गेले?
हा आधी ती का भावाच घे.
केला क्रॉस.
सारखे तू कोट घ्यायला पैसे जाते ना होय?
त्याचा हात पुढे गेले
हा भाई.
तू कोट
आणि त्याला टोपी देऊ काय?
टोपी घाला थांबा.
तू कोट घ्यायला हा दे टोपी टोपी दे. अक्षय बाय, अक्षय तू घाल टोपी.
हर्षल टोपी द्या.
अरे अरे काढायला पैसे अरे पूजेला पण नाही घाल ना टोपी घाल.
अरे घाल टोपी. अहो एक टोपी आहे का अजून अण्णा?
त्या आधी
हा.
टोपी घरात किती
युवक कार्यकर्ते
युवा कार्यकर्ते.
तुमचा फोन द्या ना का तुमच्या काढते.
आणि असेल हसायला असेल पुढच्या लोक जबाबदारी आहे.
आधी नीट टोपी कर ना.